सोयगाव तालुक्यातील जंगलीकोठा शिवारात बिबट्याने दोन वासरांवरती हल्ला करून एकाचा फडशा पाडला आहे, तर दुसरे गंभीर जखमी झाल्याची घटना जंगलीकोठा शिवारात रात्रीच्या सुमारास घडली आहे. तिडका येथील शेतकरी देवानंद कपूरचंद दसरे यांची जंगली कोठा शिवारात गट नंबर 107 मध्ये 3 एकर जमीन असून त्यांचे वडील कपूरचंद दसरे हे शेतातच वास्तव्यास राहत आहे आणि तिथेच त्यांची जमिनीची देखभाल करतात. तेथे काही जनावरे देखील त्यांनी पाळली असून गाय आणि दोन वासरे दावणीला होते. गुरुवारी मध्यरात्री बिबट्याने अचानकपणे वासरावरती हल्ला केला. ओरडण्याचा आवाज ऐकून झोपडीच्या बाहेर कपूरचंद दसरे आले. बिबट्याने त्यांच्यावर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रसंगावधान दाखवून मोठ्या धाडसानं हातात असलेली काठी आणि टॉर्च घेऊन बिबट्याच्या दिशेने धावले असता बिबट्याने जंगलाच्या दिशेने पळ काढला. या घटनेमध्ये एका वासराचा मृत्यू झाला असून एक गंभीर अवस्थेमध्ये आहे. याबाबत वन विभागाचे कर्मचारी वनपाल त्र्यंबक मनगटे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. यावेळी अजिनाथ साबळे, किसन खमाट, रामचंद्र दसरे, महादू काटकर आदी उपस्थित होते. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.